जय शिवराय मित्रांनो, एक मराठा लाख मराठा. सध्या जी मराठ्यांची जी लढाई चालू आहे मराठा आरक्षणाविषयी, तरी मराठा आरक्षणाची जी लढाई आहे, जरांगे पाटील लाखो मराठे घेऊन मुंबईमध्ये आज दाखल झाले आहेत. गेले दोन तीन दिवसापासून मुंबईमध्ये एक दिवस आंदोलन झालं, आता उपोषण चालू आहे जरांगे पाटलांचं. आणि जरांगे पाटलांनी मागेही मुंबईमध्ये उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं, परंतु सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्हाला वेळ द्या, आम्ही नक्कीच मराठी समाजाला न्याय देऊ. पण मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे दिलेल्या आश्वासनाचं आम्ही मराठ्यांनी पालन केलं, सगळ्यांनी पालन केलं, परंतु सरकारने दिलेल्या आश्वासनाला ते जागले नाही. कारण शब्द दिला सरकारने तो जनतेने पाळायला पाहिजे आणि जनतेला दिलेला शब्द सरकारने हे पाळायला पाहिजे, हा एक नियम आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कायदाच कायदा सुव्यवस्था जी आहे ही समाजामध्ये शांतता राखण्यासाठी, देशामध्ये शांतता राखण्यासाठी जी सुव्यवस्था आहे, जी घटना आहे, तिचं पालन सगळ्यांनी केलं पाहिजे. कोर्टाचे आदेश असेल ते जनतेने पालन केले पाहिजे, हा नियम आहे. परंतु सरकारने पण मराठा समाजाचं जे आंदोलन आहे, मराठे आज आक्रमक का झाले, खोलवर जाऊन याचा विचार करायला हवा होता आणि त्वरित मराठा समाजाला न्याय द्यायला हवा होता. आज मराठा समाज जरांगे पाटील मुंबईत दाखल झाले नसते आणि आज जो गणेश उत्सव आपल्या देशामध्ये चालू आहे आणि या गणेश उत्सव महापर्व कालावर जे आज मरा मुंबईमध्ये आंदोलन झालं, एक वाईट वाटण्यासारखं दुःख दुःखाची बात आहे, खेद करण्याचीच गोष्ट आहे. कारण या आंदोलनामुळं गणेश उत्सवातील जे भक्त आहे, प्रवासी असेल, यांना खूप त्रास झाला. परंतु हा त्रास होण्यापाठीमागं सरकार आहे. जर मराठा समाजाला आरक्षण मिळालं असतं तर आज मराठा समाज त्या ठिकाणी मुंबईमध्ये गेला नसता. आणि गुणरत्न सदावर्ते यांनी उल्लेख केला की मीडियाच्या माध्यमातून गणपती उत्सवात जे भक्त आहे, गणपती भक्त आहे, त्यांना खूप त्रास झाला आहे, प्रवाशांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास झाला आहे. हा मराठा समाज विनाकारण कायद्याचं उल्लंघन करून मुंबईमध्ये येतो आणि मुंबईकरांना त्रास देतो, मीडियामधून असं ऐकायला मिळालं आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे, तर मराठी यांना न्याय मिळाला असता तर मराठी कशाला आले असते? आणि मुंबईमध्ये जे राहतात मराठीच राहतात.
आमचेच नातेवाईक राहतात, आमचेच कोणीतरी राहतात. म्हणून आम मुंबईमध्ये आम्हाला जो त्रास झाला तो मरा मुंबईकरांना झाला आहे. आणि मुंबईमध्ये आज मराठ्यांचे काय हाल चालू आहे हे पण गुणरत्न सदावर्ते यांनी याच्यावर सुद्धा विचार केला पाहिजे. कारण स्वतःचे लेकरं बाळं सोडून त्या ठिकाणी मुंबईमध्ये आज राहणं एवढं सोपं नाही. पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, जेवणाची व्यवस्था नाही, झोपण्याची व्यवस्था नाही. या गोष्टी सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे. आणि गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा समाजाला बोलताना थोडं विचारपूर्वक बोललं पाहिजे. कारण मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर मराठ्यांचे पोरं सीमेवर लढाईसाठी जाणार आहेत. कोणी वकील होईल, कोणी शिक्षक होईल, कोणी डॉक्टर होईल. मराठ्याचे पोरं देशाचीच सेवा करतील. म्हणून काही मराठ्याचे पोरं काही दरोडेखोर होणार नाही. आरक्षण मिळालं म्हणून कोणी चोर होणार नाही. आमदार होतील, खासदार होतील, नोकरी लागतील, कोणी देश सेवा करेल. म्हणून मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं तर गरिबातल्या मराठ्यांचं कल्याण होईल, ही मी अपेक्षा करतो. सरकार मायबापनं न्यायदेवतेनं मराठा समाजाला न्याय द्यावा ही आमची मराठ्यांची विनंती आहे. आणि मनोज जरांगे हा एक देव माणूस आहे. सोळाव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या मराठा समाजाचे छत्रपती झाले, म्हणून आज मराठा समाज उभा आहे, मराठा आहे, जिवंत आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज यांनी जर लढा दिला नसता, आपण हिंदू आहे का ओबीसी आहे हा आज विषयच राहिला नसता. म्हणून ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजासाठी नव्हे तर संपूर्ण समाजासाठी त्यांनी.